नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो हवामानात एक बदल आपल्याला लक्षात येतो की बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प आता निर्माण होऊ लागला आहे. तसा WD सध्या कमजोर अवस्थेमध्ये आहे. पूर्व भारतात पाऊस आहे, नवीन WD येण्याची शक्यता आहे. परंतु हवामानात बदल हा बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात अधिक होण्याची शक्यता आहे. त्याला सपोर्टिंग असणारा WD हा भारतात पावसाची निर्मिती करेल आणि हा मान्सून पूर्व पाऊस असेल. साधारण आपण असं बघतो की पूर्व भारतामध्ये थोडं केरळच्या आजूबाजूने, बंगालच्या उपसागरामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण आहे. उष्णतेची लाट अजून कायम असून ही हळूहळू आता कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की 2 तारखेला किंवा 3 तारखेला, अगदी 4 तारखेपर्यंत प्रभावी अशा प्रकारची उष्णतेची लाट राहणार आहे. परंतु 5 तारखेपासून या उष्णतेच्या लाटेचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होताना आपण बघतो आहोत. म्हणजे जवळपास 10 तारखेपर्यंत ही उष्णतेची लाट कमी असणार आहे. GFS मॉडेलनुसार जर 1 तारखेचा म्हणजे आजचा अंदाज बघितला तर बंगालच्या उपसागरामध्ये आता वातावरण बदलू लागलं आहे. अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही वातावरण बदलतंय. पूर्व भारतात प्रत्यक्ष WD असल्यामुळे पावसाचं वातावरण आहेच. परंतु त्याच वेळेस आपण असंही बघतो आहोत की अँटी सर्क्युलेशन या ठिकाणी आपल्याला अरबी समुद्रामध्ये बघायला मिळतंय. त्याच वेळेस आपण बघतो की या ठिकाणी एक सर्क्युलेशन आहे, राजस्थानच्या दरम्यान एक सर्क्युलेशन आहे, एक सर्क्युलेशन आपण बंगालच्या उपसागरामध्ये बघतो आणि या सर्व सर्क्युलेशन्समध्ये एक प्रकारची ट्रप तयार होत असते आणि ही ट्रप भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण करते. आणि त्याच वेळेस एक हलक्या अशा स्वरूपाची एक ट्रप या ठिकाणी असल्यामुळे आपल्याला साधारणपणे यामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता अधिक वाढते. आज आपण Monsoon 2025चा रिव्हाइज म्हणजेच दुसरा अंदाज प्रसिद्ध करणार आहोत आणि 26 जानेवारी 2025ला आपण पहिला अंदाज जाहीर केला होता. त्यामध्ये काही सुधारणा आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहेत आणि त्यामुळे आपण केवळ 5 दिवसाचाच अंदाज आत्ताच्या या व्हिडिओमध्ये समाविष्ट करतो आहोत.
2 तारखेला आपण बघतो की नवीन WD उत्तर भारतात सक्रिय होतोय. पूर्व भारतातील पावसाळी वातावरण भारताच्या दिशेने सरकत आहे. दक्षिण भारतात पाऊस आहे. बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरण वाढतंय. अरबी समुद्रात पावसाळी वातावरण वाढतंय. एकूणच पावसासाठी अनुकूल परिस्थिती आहे. आपण 3 तारखेला बघतो की उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत असं पावसाळी वातावरण वाढतंय. राजस्थानवर देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होते. 4 तारखेला देखील आपण महाराष्ट्रात देखील पावसाळी परिस्थिती बघतो. WD उत्तर भारतातला प्रभावी होईल. पूर्व भारताकडील वातावरण देखील महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती 5 तारखेला असणार आहे. पुढे हे पावसाळी वातावरण जवळपास 8 तारखेपर्यंत वाढत जाईल. 9-10 तारखेला हे वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. आपण जर या मॉडेलचा धावता अंदाज घेतला तर आपण बघू शकता की प्रत्येक दिवशी बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्राच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण वाढतंय. साधारणपणे हा हवामानातला बदल आहे आणि मान्सूनपूर्व पावसासाठीच्या अनुकूल अशा प्रकारच्या ह्या हालचाली आहेत. भारतामध्ये आपण साधारणपणे 5-6 तारखेला बघतो की पावसाळी प्रमाण वाढत जाणार आहे. गुजरातवरही एक मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, त्याचाही महाराष्ट्रातील काही भागात परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात स्थानिक वातावरणे तयार होऊन पावसाळी परिस्थिती वाढू शकते. दरम्यानच्या काळात असं दिसतंय की पुढे पुढे 10 तारखेच्या दरम्यान यामध्ये थोडी घट होईल, म्हणजे आता यापुढे पावसाचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांवर मान्सून वेळेत येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. सध्या दक्षिण भारत आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरण आहे. ECMWF मॉडेलनुसार 2 तारखेला हे विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. 3 तारखेलाही मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश असं वातावरण वाढत जाणार आहे. 4 तारखेला गुजरात, राजस्थानकडे पावसाळी प्रमाण वाढेल. पूर्व भारताकडून सरकत असलेलं वातावरण, उत्तर भारताकडून पश्चिम भारताकडून सरकत असलेलं वातावरण हे मान्सूनपूर्व पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण करेल. 5 तारखेपासून पुढे महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात मान्सूनपूर्व ॲक्टिव्हिटी वाढणार आहेत आणि त्यामुळे उष्णतामान घटणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी परिस्थिती देशातील अनेक राज्यांमध्ये निर्माण होईल. या मॉडेलनुसार भारतातील आपण जर 5 तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर थोडं पूर्व भारत, विदर्भ आणि गुजरातच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. हा अंदाज आपण 10 तारखेपर्यंत पुढे सरकवला तर गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज आहे.
ओरिसा, आंध्र प्रदेशमध्ये पावसाळी अंदाज आहे. आणि पण 10 ते 15 तारखेच्या दरम्यान जर हे वातावरण बघितलं तर आपल्याला संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळतोय. आणि या दरम्यान भारतातील अनेक राज्यांमध्ये विरळ स्वरूपात भाग बदलत पावसाची शक्यता आहे. हा मान्सून पूर्व पाऊस असणार आहे. याचं लक्षण म्हणजे दुपारनंतर हे वातावरण तयार होतं आणि मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी स्वरूपात ते पडत असतं. बऱ्याच ठिकाणी गारपीटही होत असते, त्यामुळे ही गारपीट होणं आता अपेक्षित आहे. आपण केवळ 5 दिवसाचा अंदाज बघतो तर पूर्व विदर्भामध्ये आज थोडं पावसाळी वातावरण राहील आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांना म्हणजे कोकण विभागामध्ये ढगाळ परिस्थिती वाढू शकते. उद्या देखील पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये आता वातावरण बदलू लागलं आहे आणि महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण देखील वाढते, परंतु विदर्भात पावसाळी प्रमाण वाढेल. 4 तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढतंय. नाशिकसह मराठवाड्याच्या आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढू शकतं. भारतामध्येच मान्सूनपूर्व पावसाचा मोठा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे आणि महाराष्ट्रात देखील 5 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र वादळी स्वरूपाचं किंवा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपिटीसह निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि हे वातावरण पुढे जवळपास 8 तारखेपर्यंत वाढत जाणार आहे आणि नंतर 9-10 तारखेला थोडं कमी झालं तरी पुन्हा मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रासहित देशात राहणार आहे. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.